तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता बघा, कारण आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये कधी येणार आहेत, तर सातवा हप्ता कधी येणार आहे याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. लाडक्या बहिणींचा जानेवारीचा हप्ता मिळण्याची तारीख ठरलेली आहे. या दिवशी पंधराशे रुपये खात्यावर जमा होणार. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती राज्याच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता मिळायची तारीख समोर आलेली आहे. तर मित्रांनो, पात्रता निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठीची पडताळणी मोहीम राबवण्याच्या आधीच राज्यभरातून चार हजारांहून अधिक माहिती योजना नको असा अर्ज केलेला आहे. आपण या योजनेसाठी पात्र नाही असं लक्षात आल्याने काही महिलांना अर्ज भरून योजनेचा लाभ नाकारत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी प्रामाणिक सुद्धा आहेत. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीच्या आधीच या महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचं राज्याच्या मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तर एवढंच. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.